नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रायव्हेट बी एम एस कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील स्टेट कोटाचा बी एम एस आणि B H M S CAP round two लागलेला आहे. या राऊंडमध्ये कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना किती मार्क, एस एम एल तसेच ऑल इंडिया रँकपर्यंत private B M S college मिळालं, तर ही सविस्तर माहिती आता आपण घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा कट ऑफ पाहत आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जेही विद्यार्थी एस सी कॅटेगरीमध्ये आहेत या विद्यार्थ्यांना तीनशे चौऱ्याण्णव मार्क तसेच सत्तावीस हजार तीनशे सोळा या एस एम एल व तीन लाख पंच्याऐंशी हजार दोनशे पंच्याऐंशी या ऑल इंडिया रँकपर्यंत राऊंड टूमध्ये private B M S college मिळालं. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी S T, V J, N T one, N T two, N T three या कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. जर आपण ओ बी सीचा विचार केला तर जेही विद्यार्थी ओ बी सीमध्ये आहेत या विद्यार्थ्यांना चारशे दोन मार्क तसेच सव्वीस हजार तीनशे ब्याऐंशी या एस एम एलपर्यंत राऊंड टूमध्ये private B M S college मिळालं. एस सी बी सीचा कट ऑफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जेही विद्यार्थी एस सी बी सीमध्ये आहेत या विद्यार्थ्यांना तीनशे एकोणऐंशी मार्क तसेच अठ्ठावीस हजार आठशे ब्याण्णव या एस एम एलपर्यंत राऊंड टूमध्ये private B M S college मिळालं. खाली तुम्ही या ठिकाणी ओपन कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकता. जर आपण ओव्हरऑल कट ऑफचा विचार केला तर एस सी बी सी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो सर्वात कमी गेलेला आहे. इवन एस सी कॅटेगरीपेक्षा देखील एस सी बी सी कॅटेगरीचा कट ऑफ यावर्षी कमी गेलेला आहे. जेही विद्यार्थी आता बी एम एसची प्रतीक्षा करत आहेत परंतु स्कोर तीनशे पन्नास किंवा तीनशे साठपेक्षा कमी आहे, या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये यावर्षी बी एम एस कॉलेज मिळण्याच्या शक्यता नाहीत. तर या विद्यार्थ्यांनी त्यांचा जो काही स्कोर आहे त्यानुसार प्लॅन बी तयार ठेवा, जेणेकरून विद्यार्थ्याचं वर्ष वाया जाणार नाही व कोणत्या ना कोणत्या कोर्समध्ये विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळेल. त्याप्रमाणे तुम्ही यापुढील काउन्सिलिंग करणं आवश्यक आहे. आपण या ठिकाणी हा कट ऑफ पाहतच आहोत. सर्वच कॅटेगरीचा जवळपास कट ऑफ चारशे प्लस राहिलेला आहे. इवन राऊंड वनपेक्षा राऊंड टूचा कट ऑफ सेमच राहिलेला आहे. काही मोजक्याच कॅटेगरीचा कट ऑफ राऊंड वनपेक्षा कमी झालेला आहे. इतर ज्या काही कॅटेगरीज आहेत त्या सर्व कॅटेगरीचा कट ऑफ चारशे प्लस आहे. त्यामुळे तुमचा आता जो काही स्कोर आहे त्यानुसार तुम्ही प्लॅन बी तयार ठेवणं फार महत्त्वपूर्ण आहे.
अन्यथा विद्यार्थ्याचं वर्ष देखील वाया जाऊ शकतं व विद्यार्थ्याला नीट रिपीट देखील करावी लागू शकते. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. ज्याही विद्यार्थ्यांना M B B S, B D S किंवा B M S, B H M S तसेच फिजिओथेरपी ॲडमिशन प्रोसेसमध्ये आमची मदत हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. तुमचा जो काही स्कोअर आहे त्यानुसार योग्य त्या कोर्स आणि कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन मार्गी लावलं जाईल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. अन्यथा या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा, त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.